संत जनाबाईची एक गवळण बोलते. जात्याच्या मुखी घालीते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालीते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. विश्वाचे तू फिरविशी जाते, विश्वाचे तू फिरविशी जाते, पीठ पाडीसी दैवाचे, पीठ पाडीसी दैवाचे, जात्याच्या मुखी घालीते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालीते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. चंद्र सूर्य हे तुझेची डोळे, चंद्र सूर्य हे तुझेची डोळे, जसे शरदाचे चांदणे, जसे शरदाचे चांदणे, जात्याच्या मुखी घालीते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालीते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. जनी म्हणे विसरले रे, जनी म्हणे विसरले रे, हे रूप तुझे आगळे, हे रूप तुझे आगळे, जात्याच्या मुखी घालीते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. धन्यवाद.